नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहे dahavia ही वेबसिरीजचा सातवा भागमध्ये काय होणार आहे किंवा काय घडणार आहे. तर मित्रांनो कांबळे सरांनी तर जाधव मॅडमांचा मन तर जिंकून घेतला आहे आणि जाधव मॅडमांना कांबळे सर तर आवडायला लागून गेले आहेत. पण मित्रांनो त्यांची प्रेमाची सुरुवात होणार किंवा नाही, किंवा केवढाने सांगितलेला दोनशे रुपयाचा क्लास अभ्या आणि अभ्याचा मित्र लावणार किंवा नाही, किंवा अभ्या आणि अभ्याच्या मित्रांना पुन्हा ड या वर्गात बसायचं नाही असेल तर सरांनी सांगितलेली घटक चाचणीमध्ये ते पास होणार किंवा नाही किंवा नापास होतील. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व पाहणार आहे, म्हणून आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान होणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक पण करून द्या. तर चला बघूया काय होणार आहे पुढे. तर मित्रांनो कांबळे सर आणि जाधव मॅडम अभ्या आणि अभ्याच्या मित्राच्या गावाला गेल्या होत्या आणि मॅडमांना अभ्याचं गाव खूप आवडलं देखील होतं आणि तिथलं वातावरण तिला खूप मस्त वाटलं होतं मित्रांनो. आणि जाधव मॅडमांना तिथं जेवण पण केलं होतं आणि जेवण करताना तुम्ही तर बघितलंच असेल जाधव मॅडम कशा आपल्या कांबळे सरांकडे बघत होत्या, तेव्हा तर मला सैराटसारखी फिलिंग आली होती मित्रांनो, एकदम मस्त वाटलं होतं. आणि आता मला असं वाटत आहे की मॅडम मॅडमांना कांबळे सर आवडायला लागून गेले आहेत असं वाटत आहे. कारण की मित्रांनो मॅडम आणि कांबळे सर जेव्हा गोष्टी करत होते लेक्चर घेण्याच्या पूर्वी, तेव्हा मॅडम म्हणत होते की अजून खूप काही करायचं बाकी आहे. तर मित्रांनो समजून घ्या यावर आता मॅडमांना कांबळे सर आवडायला लागून गेले आहे आणि ते पुढे त्यांची प्रेमाची सुरुवात होणार मित्रांनो. आणि केवढाने सांगितलेला दोनशे रुपयाचा क्लास अभ्या आणि अभ्याचे मित्र लावणार किंवा नाही, तर मित्रांनो अभ्या आणि अभ्याचे मित्र नक्की लावतील आणि ते खूप मेहनत पण करणार आणि खूप काम पण करणार आणि ते दोनशे रुपये जमा करतील आणि तो क्लास तर नक्की लावणार मित्रांनो. आणि तिथूनच केवडा आणि अभ्याची नवीन प्रेमाची सुरुवात होणार मित्रांनो आणि खूप घट्ट प्रेम देखील होणार तिथं मित्रांनो. आणि राहिली गोष्ट आता ती घटक चाचणीची, तर मित्रांनो त्या घटक चाचणीमध्ये ते नक्की पास होणार, कारण की मित्रांनो त्यांना ड वर्गात बसायचं नाही आहे पुन्हा आणि ते खूप मेहनत पण करतील आणि खूप अभ्यास पण करतील आणि चांगल्या मार्काने ते पास होणार मित्रांनो. म्हणून ते आता ड वर्गामध्ये बसण्यासाठी ते चाचणीचा तर सोडणारच नाही विषय मित्रांनो, त्यात पास होतीलच म्हणजे होतील. आणि आपल्या चॅनलवर अशाच अपडेट बघण्यासाठी तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि dahaviaचा पुढचा भाग बघण्यासाठी पण नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.